पब्लिक बाहेर काढून टाका, थोडस जवळ राहता.
ए बाहेर काढ समजायला नाही, हा मध्ये जाऊ.
फायनल आहे, निमत लागते फक्त आता. नाही तर ग्राउंड सोडून सोडून पळाले. हा, असं काय ते वॉर्मअप बिर्मअप करा जरा, प्रेक्षकाला वाटेल की बाबा नाही लयच खतरनाक टीम आहे, नाद करते काय, यायलाच लागते म्हणा.
काका बस, आम्ही चालव येते, चालू कर लावून बस. ते इथं खेळ बस, ये मग येत असताना गाडीवर
बघणाऱ्याची अशी छाती फुगून असं पट फुगली पाहिजे.
चालव मग. अरे काय नाही, एका टीम देऊन गाडी करणे.
गणातांडा वॉर्मअप का होईना करून आलेत वाटतं. काय छात चुना. प्रेक्षकांना काय तंबाखू बिंबाखू खाऊन घ्यायची तर खाऊन घ्या, नंतर टाइम भेटणार नाही. आणि ह्या सामन्याला सुरुवात झाली आहे. सेमीफायनलचा हा तिसरा चौथा बक्षीसचा फायनल सामना.
हलक्यात घ्यायला त्याला.
सावरगाव नगरीचे प्रथम नागरिक सरपंच संपत्ती भावे,
दातच बाहेर निघायला
आपण लवकरात लवकर स्टेजवर यायची कृपा करावी. आपला स्वागत करायचं आहे.
गणून बेकार मारत नाही टेबले पण तो येणार मार काय
कमिटीचे सदस्य आपल्याला स्टेजवर बोलवत आहेत. सावरगाव नगरीचे प्रथम नागरिक.
लगेच. म्हणजे मग केदारनाथ चालू केलं.
हो सर, जरा साईडला.
युट्यूब थोडं फिरत राहा, फिरत राहा, फिरत राहा.
काय झालं मग यायला का?
आणि हा पुन्हा एकदा गणा तांडाचा 10 नंबरचा खेळाडू बघूया आपल्या संघासाठी काय करतोय.
ए बाहेरून या, हे पाडसाल रे बाहेर या.
अतिशय चांगली अशी चढाई आणि हा सुपर खूप चांगले टॅकल असा या ठिकाणी बघायला भेटतोय.
बाबा. आपलं गडी कुठे गेले, बोलला गेले काय नाही.
विक्रम देवकते,
एक ही बाई रे, एक एक.
संग्राम पाटील लवकरात लवकर स्टेजवर यावे.
थोडा हालत राहा.
नवनाथ कदम यांच्याकडून सुपर रेडला 100 रुपये बक्षीस. आमचे मित्र, आमचे क्लासमेट नवनाथ पाटील कदम
मुंग्या झाल्या.
यांच्याकडून सुपर रेडला 100 रुपये बक्षीस. आणि हा परत एकदा गणतांडाचा खेळाडू 10 नंबरचा खेळाडू बघूया आपल्या संघासाठी काय करतोय. आणि हा गुण न घेता परतलाय. पुन्हा एकदा सेलू संघाचा हा खेळाडू अतिशय चतुर अशी चढाई करताना दिसतोय. बघूया आपल्या संघासाठी काय करतोय. आणि हा गुण न घेता परतलाय. परत एकदा गन्ना तांडाचा 9 नंबरचा खेळाडू बघू आपल्या संघासाठी काय करतोय. अतिशय चांगली अशी चढाई, चांगला अशी चतुर चपळाई आणि हा गुण न घेता परतलाय. पुन्हा एकदा सेलूचा खेळाडू कोच बघू आपल्या संघासाठी काय करतोय. आणि हा टच करण्याचा प्रयत्न, अतिशय चांगला मुकाबला, अतिशय चांगली चढाई, वा खूप चांगला असा खेळ बघायला भेटतोय आपल्या या नगरीमध्ये. आणि हा गुण न घेता परतलाय.
मला ग्राउंड साफ द्यायला होता नाही लेवल रूम.
परत हा 10 नंबरचा खेळाडू गन्ना तांडा संघाचा 10 नंबरचा खेळाडू बघूया आपल्या संघासाठी काय करतोय. न्यू सहयोग 10 नंबरची जर्सी, अतिशय चांगला असा खेळ खेळताना दिसतोय. चांगली चढाई, हा गुण न घेता परतलाय. मजा येत नाही रे, हा गडबड करावं लागतं थोडा. हा गडबड केला ना मस्त मजा येते बघायला. मजा चालू करा. आणि हा पुन्हा एकदा 10 नंबरचा खेळाडू सेलू संघाचा बघू आपल्या संघासाठी काय करतोय. लहान बांधा, परत एकदा हा 9 नंबरचा खेळाडू गणातांडा संघाचा. अरे काहीतरी खेळा ना, पॉइंट बिंट मारा ना, एकमेकाच्या बोकांडी पडा ना, बघू द्या ना थोडा, एखादी वेळ करा ना तशी. फायनल खेळायला राव. हो, माझ्यावर लक्ष देऊ नका, तुमची तुम्हाला खेळा, मी काय बोलतो. आणि हा एक गुण घेऊन परत ये बघा कसं पावर आपल्या शब्दाचा. नाद करते काय, अल्ट्रा मोटिवेशन प्रो मॅक्स आहे आपण. हा, परत एकदा हा सेलू संघाचा खेळाडू अतिशय चांगली अशी बॅक किक मारण्याचा प्रयत्न आणि वा, एक गुण घेऊन परतलाय. दिमागाला खेळ खेळलाय. कबड्डी म्हणजे असा एक खेळ आहे ज्याच्यात ताकद आणि बुद्धी दोन्ही वापरावं लागते. ताकद वापरून काय होत नाही, बुद्धी पण वापरावं लागते. परत एकदा हा 10 नंबरचा खेळाडू, व्हेरी गुड, आणि एक गुण घेऊन परतलाय. परत एकदा सेलू संघाचा रेडर गन्नातांडा संघाच्या मैदानावर चढाई करताना दिसतोय. बघूया आपल्या संघासाठी काय करतो तो. अतिशय चांगली अशी चढाई आणि वा,
चिकनी मार दिलं रे तू हलके मारी
हा परत एकदा एक गुण घेऊन परत
लगेच चेंज होईल पंखासाठी.
आलो. आणि हा पुन्हा एकदा सेलू संघाचा खेळाडू गणातांडाच्या मैदानावर चढाई करताना दिसतोय. अतिशय चांगली चढाई, बघूया आपल्या संघासाठी काय करतोय तो. वा, आणि हा एक गुण घेऊन परतलाय. चव्हाण सर एकदा गुण सांगा. सेलू 8 गणातांडा 7. ओके, सेलू 8 आणि गणातांडा 7. अतिशय अतितटीचा मुकाबला या ठिकाणी बघायला भेटतोय.
ए जापर तिले लाल रे.
आणि या अतिशय सुंदर अशी पकड या ठिकाणी एक गुण गणातांडा.
आलंय का?
परत एकदा 9 नंबरचा खेळाडू गणातांडा संघाचा, बघूया आपल्या संघासाठी काय करतोय. करो या मरो. अतिशय चांगली अशी रेड, रेडर कॉन्फिडंट, 1 गुण गणातांडा. आणि या सेलू संघाचा रेडर परत एकदा गणातांडाच्या मैदानावर चढाई करताना दिसतोय. वा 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 वा. सर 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 मोजून घ्या. 3 गुण सेलू, 3 गुण. Super raid, super raid. Raider तुम्हाला विनंती आहे ना, मॅच संपल्याच्या नंतर बक्षीस घेऊन जा, 100 रुपये.
दिलं सोडून दिलं बसले म्हणून.
पुढचा फायनल मॅच Washim versus Ahmednagar. दोन्ही संघाला विनंती आहे की कृपया लवकरात लवकर आपण ग्राउंड कडे यायचंय. सर लेट झालं. परत एकदा सेलू संघाचा हा रेडर बघूया आपल्या संघासाठी काय करतोय. अतिशय चांगली अशी चढाई आणि हा गुण न घेता परतलाय. पुन्हा एकदा गणातांडा 9 नंबरचा खेळाडू
तुमको पे क्या फुटबॉल एक बार
सेलूच्या संघावर मैदानावर रेड करता दिसतोय आणि हा वा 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 वा, super raid. Sir point 3 point, 3 point Ganatanda. आणि हा पुन्हा एकदा 10 नंबरचा खेळाडू सेलू संघाचा, बघू आपल्या संघासाठी काय करतोय. सेलू संघाचा कर्णधार बोनसचा ट्राय केलेला आहे. बघूयात गुण भेटतो ना भेटतो, पंचांचा निर्णय अंतिम राहील. पंच कमिटी बोनस पॉइंट. पुन्हा एकदा हा 10 नंबरचा खेळाडू गणातांडाचा 10 नंबरचा खेळाडू बघूया आपल्या संघासाठी काय करतोय. अतिशय चांगला असा खेळाडू, अतिशय चांगली रेड आणि हा गुण न घेता परतलाय. पुन्हा एकदा हा 10 नंबरचा खेळाडू सेलू संघाचा 10 नंबरचा खेळाडू बघूया आपल्या संघासाठी काय करतोय.
रेल्वे रेल्वे नाही तरी जाऊ
मानू सेलू. आणि हा एक गुण घेऊन परतलाय. 10 नंबरचा खेळाडू 10 नंबरचाच खेळाडूला आउट करून परत आपल्या संघात आलाय. आणि हा परत एकदा 10 नंबरचा खेळाडू. किती 10 नंबर येतात? एकदा सुपर रेड मार माय.
1 पॉईंट गणा तांडा.
आणि हा परत 5 नंबरचा खेळाडू सेलू संघाचा गणातांडाच्या मैदानावर चढाई करताना आणि हा एक गुण 10 नंबरचा खेळाडूला आउट केलेला आहे. परत परत 10 नंबरचाच खेळाडू आलाय. सगळं 10 नंबर आहे. पुन्हा एकदा हा 12 नंबरचा खेळाडू, सेलू संघाचा 12 नंबरचा खेळाडू अतिशय चांगली अशी चढाई करताना दिसतोय. वा, बॅकिंग मारण्याचा प्रयत्न, कॉर्नर पुन्हा दाबून टाकतोय. लाईन अंपायर मागे लक्ष राहून द्या. आणि हा गुण न घेता परतलाय. पुन्हा एकदा गणातांडा संघाचा खेळाडू बघूया आपल्या संघासाठी काय करतोय. अतिशय चांगली अशी चढाई. दोन्ही टीम आपापले कर्तव्य पार पाडतायत. अतिशय चांगला असा खेळ बघायला भेटतोय. पुन्हा एकदा हा सेलू संघाचा 5 नंबरचा खेळाडू बघूया आपल्या संघासाठी काय करतोय. वा वा वा, खोट खोट बोलायचं नाही, कॉपी कॉपी करायची नाही, ओरिजिनल खेळायचं, ओरिजिनल पॉइंट आणायचं. कसं आता धरलं तसं नाद करते काय, यावंच लागतंय. 2 पॉइंट गणातांडा. आणि हा 12 नंबरचा खेळाडू अतिशय चांगली अशी रेड.
जागा मिळेल नाही तुम्हाला, तुम्हाला जागा मिळेल.
वा सर, किती गुण? 3 पॉइंट. सुपर रेड, 3 पॉइंट सेलू. आणि हा परत एकदा गणातांडा संघाचा खेळाडू अतिशय चांगल्या प्रकारे चढाई करतोय. बघू आपल्या संघासाठी काय करतोय. Raider self out, 1 point Selu.
15 मिनिटात मॅच, 15 मिनिटात राहिले.
पुन्हा एकदा हा 10 नंबरचा सेलूचा खेळाडू, बघूया आपल्या संघासाठी काय करतोय. संघाचे कोच, संघाचे कर्णधार, कोच. हा पॉइंट आहे, पॉइंट आहे, पॉइंट आहे. शेवटचे 5 मिनिट. गणातांडा 16, सेलू 19, 3ची लीड सेलू जवळ. बघू आपला गणातांडा काय करतोय, लीड तोडतोय का काय करतोय. वा, अतिशय चांगली अशी पकड सेलू कडून. 1 गुण सेलू, 2च गुण गणातांडा, बोथ 1. आणि हा परत 3 point Selu. Ganatanda all out, then all in. परत एकदा हा 11 नंबरचा खेळाडू, बघू आपल्या संघासाठी काय करतोय. अतिशय चांगली अशी पकड सेलू कडून, परत एक गुण सेलू, रेडर आउट. आणि हा 12 नंबरचा सेलूचा खेळाडू अतिशय चांगला असा रेडर. वा, घाई, अति घाई नाही करायची, बुद्धीने खेळ खेळायचा असतो. लास्ट 4 मिनिट. सर तुमचा कडक राहते एवढा टाइम ओकेच. आणि हा गणातांडा संघाचा खेळाडू सेलूच्या संघाच्या मैदानावर चढाई करताना आणि हा हाफ टाइम या ठिकाणी सेलू विजयी झालेला आहे. पुढील संघ 2 मिनिटात मैदानावर हजर राहायचं.